पप्पा, स्वर्ग आणि नर्क म्हणजे काय?
स्वर्ग आणि नरक.
हा.
स्वर्ग म्हणजे तिथं माणूस गेला ना, त्याला काही काम करायला लागत नाही. तो फक्त बसून त्याला खायला प्यायला भेटतं. त्याची उलट तिथे सेवा होते. म्हणजे देवलोकाच्या घरी गेल्यावर त्याला म्हणतात स्वर्ग. एकदम आरामशीर आणि ऐशोआराम जीवन असतं त्याचं. आणि नरक म्हणजे तिथं राक्षस लोक बघतात. तिथं गेलं का त्याला काम करायला लागतं, त्यांचं ऐकायला लागतं, प्लस त्याला मार खावा लागतो. नाही केलं काम तर त्याला चटके देतात, काय काय देतात. म्हणजे तिथे लय हाला प्रश्न असतात, त्याला नरक म्हणतात. आलं का?
आणि स्वर्ग मध्ये कोण कोण जाते आणि नर्क मध्ये कोण कोण जाते?
स्वर्गामध्ये जी पुण्यवान माणसं असतात ना, ती जातात. म्हणजे जे कोणाला त्रास देत नाही, आईबापाला नीट सांभाळतात, चांगलं दान धर्म देव देव असं देवाधिकांचं करतात, ते लोक स्वर्गात जातात. आणि नरकामध्ये अशी लोक जातात जी दुसऱ्याला त्रास देतात, त्या कोणाचं भलं करत नाही, नुसतं त्रास देतात, चिडचिडपणा करतात, कोणाचं चांगलं बघत नाही, लई त्यांची मागं म्हणजे कोणा मागं नुसतं किटकिट लावतात. जसे काय असं आहे ना, अशी लोक कधी स्वर्गात थोडी जाणार, ही अशी नरकातच जाणार.
मी नरकात नाही जाणार, तू जाशील नरकात.
तूच जाशील.
तू माझ्या पोराला त्रास देतो, मला त्रास देतो, सगळ्या माणसांना त्रास देतो. तुझ्या बरोबर लग्न करून मीच पस्तावली. तू कोणाबरोबर धड नाही बोलत आहे.
अरे मीच पस्तावलो तुझ्याशी लग्न.
तो वरचा बघतो कोण कसं वागतंय, कोण कसं नाही वागत आहे.
हा, तेच तेच बोलतोय, तो बघतोय ना, तेच बघतोय मी.
कळलं ना? जास्त बोलायचं नाही नरकात आणि ह्याच्यात, कळलं ना?
हा, तो बरोबर बघतोय.
ते बघून घेईन तो, कुणाला कुठं ठेवायचं कुठं नाही ठेवायचं. ते जेवढं आहे तेवढंच आहे.
आणि तुझ्यामुळे वैतागलोय मी. तुझ्यासारखीच माणसं आहेत, सारखी किरकिर कटकट कटकट करत राहते.
मग निघून जावा, नाही तर आम्हाला दोघांना तरी सोडून द्या. तुम्हाला राहायचं तर तुम्ही राहा, नाही तर आम्हाला तरी व्यवस्थित ठेवा. कळलं ना?
मग तुम्हाला काय व्यवस्थित नाही ठेवत काय? हा, काय कमी आहे तुम्हाला?
काय नुसतं बाडबाड बाडबाड चालू असते.
काय कमी आहे?
जेव्हा माझ्या मुलाच्या मागं लागतो ना, माझ्या मागं लागतो, जेव्हा तेव्हा नुसते हे कर, हे नका करू, ते नका करू, नुसतं काय ना काय करतच असतात.
खायला पाहायला हे पाहायला. मग अरे दिवसभर कामाला दूरी मध्ये काय करतो काय माहिती दिवसभर.
मग काय करता, काय करता, काय काय करता, काय करता म्हणजे मी पण दिवसभर मी पण कामाला जाते.
हा, काय करता म्हणजे? मग आम्ही काय असंच जातो काय?
आम्हाला काय माहिती तू कुठं जातो ते.
हो, म्हणजे कुठे जातो म्हणजे काय महिन्याचा पगार देतो तुला, असंच येतो काय?
हा हा, मग मग कशाला बोलायचं, नाही बोलायचं ना नरकात वगैरे हे असं तसं.
बघ बघितलं कशी बोलत ती. मी कुठे जातो म्हणजे परत आलो का भाजी आणा, तू भाजी नाही आणणार, तू काय नाही करणार, मी भांडी घासते, मी हे करते ते करते.
मग करते तर करतेच बोलणार ना, नाही बोलले तर कशाला बोलायचं.
हा, मग ते तुमचं काम आहे ना, लग्न बायको कशाला करता?
हा, मग तुमचं पण काम आहे ना आम्हाला व्यवस्थित हे करायचं.
काय व्यवस्थित मग करतोय ना, खायला प्यायला देतोय, सगळं करतोय, मग अजून काय करायचं?
नरकात वगैरे हे असं बोलायची गरज काय? मग जरा बोलायचं सगळ्यांशी चांगलं बोलायचं.
मग चांगलं नाही मग अजून असं बोलतो काय?
हा, मग नरकात बिरकात बोलायची गरज काय?
एवढा दिवस असते काय?
हे बोलायची गरज काय होती?
मग ते पोराने विचारलं म्हणून नाही का अशी माणसं जातील ना सारखी कटकट करतात, हे रागवतात, हे अशीच जातात ना यांच्यासारखी.
हा, मग पोरगा काही पण बोल, पोराला वेगळं काहीतरी सांगायचं होतं ना. असं आम्ही कटकट नाही करत. तुम्ही पहिला आम्हाला हे करायला बघता, बोलता, नंतर आम्ही बोलतो.
मग
उगाच पागल नाही आम्ही बोलायला.
हा, माणूस एक दिवस घरी असलं का सुट्टी जाते तर गिळलं का खाल्लं का, असं काय घरीचे आज काय काय कामच नाही, आजचं मजा आहे, मग ते सुद्धा तुम्हाला दुखात. माणसाने एक दिवस पण घरी नाही राहावं.
मग आम्ही पण काम करतो, कळलं ना?
आणि मग मी तेच बोलतो ना, तुम्ही करते तर मीही करतोय, मग समजून घेता नाही येत का?
हा, मग तुम्ही पण आम्हाला समजून घ्यायचं.
आणि मग मी घेतो ना,
आम्ही घेतो ना तर तुम्ही पण आम्हाला समजून घ्यायचं, बस.
त्या विचारते पोराला, ते स्वतःच सांगल, तोच सांगतो पप्पा एवढी का तुमच्यावरती रागवत राहती का, तुम्ही तुम्हाला का ती सारखी हे करीत राहते, आहे की नाही रे?
तुम्ही त्यालाच विचारा. पप्पा. मुलगा काय तुमच्या साईडने नाही ना माझ्या साईडने, तो मधीच आहे.
काय मधीचे त्याला माहितीये पप्पा चांगला की मम्मी चांगली.
हा हा, त्याला पण माहिती, त्याला तो
हा, तुला कोण आवडतं रे? ही भांडती का मी भांडतो? हा, मी बघितला का
दोघांकडे बोट आहे, दोघांकडे, दोघांकडे, दोघांकडे त्यांनी बोट केलेले आहे.
हे तू पण भारी आहे रे. हा, एक तर आमच्या दोघांमध्ये लावून देतो आणि स्वतः साईडला होतो.
हा.
हा, स्वर्ग नरक काढला झाला का नाही आलं.
मग त्यांनी विचारलं ना उत्तर, ते तुम्ही वेगळं सांगायचं, तुम्ही असं समजत.
मग त्याला मी उदाहरण सांगितलं कशी लोक जाणार ते, मग तुझ्यासारखी म्हणजे
कशी जाणार ते, त्या लहान आहे, त्याला अजून समजत नाहीये.
त्याला समजत नाहीये, त्याला हे तर समजत नाही आपली आई आपल्याला बापाला किती त्रास देते ते, किती त्याचं हा, एक दिवस भांडी घासली तर काय होतं, एक दिवस कपडे धुतले तर काय होतं.
मग आम्ही करतो त्याचे काय, वर्षभर आम्ही करतो, जेवण करतो, सगळं काम करतो, तुम्ही काय करता?
हा, मग एक दिवस तुम्ही आमच्या हा, मग तुम्ही पण एक दिवस आमच्या आम्ही जिथं कामाला ते काम करा, दाखवा करून दाखवू, जावा सकाळच्या एवढ्या ट्रेन मध्ये गर्दीने जाऊन दाखवा कसं लटकायला लागतंय कसं जायला लागतंय ते.
ते काम करून दाखवू. तुम्ही काय आम्हाला कमी समजता का? करून दाखवूया. हा, करून दाखवू, सगळं करू शकतो, पण आम्ही का?
हा, दाखवू शकतो. इथल्या इथं राहायचं आणि इथल्या इथं करायचं तर त्यांच्या जीवावर येतं. साधी भाजी आणायला जायचं ती सुद्धा नाही आणता येत, तुम्ही जाताना घेऊन या, आहे की नाही?
ठीक आहे, बस बस झालं तुमचं बोलणं, जास्त बोलायचंच नाही मला.
काय बस, हा बस झालं झालं म्हटलं बस. हे असे.